नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या Yojanacorner या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुमच्या घरामध्ये कोणत्याही सदस्याचं SBIमध्ये खाते असेल तर ही बातमी तुमच्यासाठीच आहे. तर SBI खातेधारकांना ही एक महत्त्वपूर्ण बातमी आहे. आणि मित्रांनो, सविस्तर बातमी पाहण्या अगोदर विनंती आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर सर्व ग्राहक आनंदाने SBI जी माहिती आहे ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, लोक किंवा NRI खाते जे आहे आणि आता SBIने डिजिटल सुविधा उपलब्ध सुरू केलेली आहे. मित्रांनो, तुमचं जर सेव्हिंग अकाउंट असेल तर तुम्हाला एक आनंदाची बातमी आहे, कारण की तुम्हाला SBIने आपल्या ग्राहकांसाठी एक उत्कृष्ट डिजिटल सुविधा सुरू केलेली आहे, ज्या अंतर्गत आता NRIला आणि NE NRO बचत खाते उघडणे शक्य होणार नाही. आपल्या माहिती ही SBI track पक्षाच्या बँक आहे, जी म्हणजे yono जे ॲप्लिकेशन आहे त्याद्वारे तुम्हाला सविस्तर म्हणजे तुम्हाला बँकेत सुद्धा जायची गरज राहणार नाही. कारण की अनेक जणांना माहीत नसेल की yono app काय आहे. तर ही अधिकृत SBIचं एक ॲप आहे yono app. तुमचं जर सेव्हिंग अकाउंट असेल तर तुम्ही हे yono app तुम्ही बँकेत जाऊन उघडू शकता, जेणेकरून तुम्हाला बँकेत वेळोवेळी जायची गरज पडणार नाही. SBI बँकेमध्ये सर्वांना माहिती आहे की अत्यंत महत्त्वपूर्ण गर्दी असते आणि ही गर्दी लई असा गोंधळ असतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही SBI yono ॲपसुद्धा वापरू शकता. त्या ॲपद्वारे तुम्ही इन्शुरन्स असेल किंवा सविस्तर जी माहिती आहे त्या ॲपद्वारे सुद्धा तुम्हाला पगार येते. तर मित्रांनो, ही डिजिटल SBIने सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, अनेक जणांना माहिती नव्हती. तर मित्रांनो, हीच बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दिली आहे. आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.